मनोज जरांगे यांच्या चावडी बैठकीला गावकरीचा प्रचंड प्रतिसाद. तुमच्या कामाला तुमची मुलेच येणार, नेते नाही, जरांगे पाटील यांचं प्रतिपादन. पोटच्या मुलासाठी आरक्षण महत्त्वाचे, राजकारण नाही. आपली मुले आपली संपत्ती, त्याच्या भवितव्याचा विचार करणे गरजेचे. नेत्याची हाजी हाजी करणे सोडून मुलांच्या शिक्षणावर, नोकरीवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे. भविष्यात आपली मुलेच आपला आधार, नेता नाही. म्हणून आरक्षण मिळवणे या ध्येयावर सर्वांची एकजूट महत्त्वाची. आरक्षणात राजकारण आणू नका, आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करा, असे प्रतिपादन आरक्षण चळवळीचे लढवय्ये मनोजदादा जरांगे यांनी धानोरा, तालुका सिल्लोड येथे चावडी बैठकीत केले. येणाऱ्या एकोणतीस ऑगस्ट रोजी आरक्षण मागणीचा भाग म्हणून सर्वांनी मुंबईला हजर राहावे, यासाठी मराठा सेवक प्रयत्न करत आहे. त्याचा एक भाग म्हणून मनोजदादा जरांगे पाटील सिल्लोड तालुक्यातील धानोरा या गावी अचानक दाखल होत गावकऱ्यांना सुखद धक्का दिला. तेथे सेवकांच्या भेटीगाठी घेत सायंकाळी चावडी बैठक संपन्न झाली. अचानक झालेल्या बैठकीला मैदान अपुरे पडले. हजारो सेवक, महिला भगिनी हजर होत्या.
त्या माऊलीला मारलं, डोक्याच्या चिंधड्या चिंधड्या झाल्या. तीन महिन्याच्या लेकराच्या अंगावरती आईचं रक्त पडत होतं, बाळाला कळत नव्हतं माझ्या आईला काय झालं. कोणी तांब्या भरून पाणी द्यायला सुद्धा तयार नव्हतं. एवढं घमासान तिथं पाच घंटे चालू होतं. एवढा त्रास आणि एवढा अन्याय सहन केला फक्त या समाजासाठी. माझ्या विरुद्ध इतके षडयंत्र रचले की मला बदनाम करायचा प्रयत्न केला. खोटे व्हिडिओ बनव, खोट्या रेकॉर्डिंग तयार कर. पण माझं समाजाला आव्हान आहे, समाजात इमानदारीनं काम करणारे लोक थोडे आहेत. त्यांचं काय चुकलं असेल नसेल चुकलं, आपल्या आपल्यात बसत जा, बसून मार्ग काढा, बसून बोला. एकमेकाच्या अंगावरती शाई ओतून आपल्याच माणसं आपल्याच विरोधात जाऊ नका, कारण मी आपल्या आपल्याच वाद होऊ नये म्हणून रात्रंदिवस लढतोय आणि तुम्ही आपलं आपल्या अंगावरती जाताय. कारण ती चूक झाली शंभर टक्के ती शाई ओतून चूकच केली, कारण ती चूक मात्र आम्हाला अजिबात मान्य नाही. तुम्ही चुकीचे कामं आपल्या आपल्यात करू नका. तुम्ही बसा, बोला, मार्ग काढा, एकमेकासमोर बसा आणि मार्ग काढा. म्हणून माझं शेवटी जाता जाता तुम्हाला एवढंच म्हणणं आहे, वाद कमी करा. आपले लोक व्यसनापासून लांब जा. आपले लोक दारू पिऊ नका. तुमच्या गावात किती येतात?
एक बोला म्हणजे बरेच मेंबर दिसते. हा मावशी हो, नंतर नाव सांगा येणार, नीटच करतो मी अंतरवालीत मी.
पुढे पुढे दादा पुढे.
व्यसनापासून लांब जा. माझ्या काय बापाची दारू नाही पेत तुम्ही का माझ्या बापाचे पैसे नाही घेत. लक्षात ठेवा, आपला संसार सुखी राहत नाही. आपले पाहुणे रावळे दारू प्यायल्यावर आपल्याला नीट बोलत नाही. आपल्या गावातले लोक आपल्याजवळ येत नाहीत, आपले मित्र सुद्धा तुटतात आपल्यापासून. म्हणून आपले लोक व्यसनापासून लांब जा. माझे हात जोडून विनंती तुम्हाला, व्यसनापासून लांब जा, प्रगतीकडे जातो. तुम्हाला आयुष्याचं आरक्षण दिलं मी आता लेकरा बाळाला तुमच्या. रात्रंदिवस जीव जाळून उपाशी.